अगं उठ ना आता, कवर झोपती? अय आता सारखी झोप होती मग कवर झोप.
ठेवला, मला झोपायचंय. एक तर मला रातभर झोप लागत नाही. तो माहिती रातभर झोप लागते का मला?
तुला का म्हणून झोप लागत नाही?
तुम्हाला सांगते ना लावा, तुम्ही लावती नाही.
मला लावलं झोप येत नाही.
मला नाही लावत झोप येत नाही.
मला मी जर लावलं ना मला झोपच येणार नाही त्या रात्रीला रातभर.
मग मी तर काय करू?
काय कर मग तू? काय मला काय धमक्या भरती का?
कोण धमक्या भर? आज महिना झाला पा लागली, लावा लावा सांगते, लावती नाही तुम्ही.
तुम्हाला धमके हं? मग एखादा महिना
आज वाटते आज लावा जाते, उद्या लावला, आज लावू उद्या, तुमचं सारखं ते चालू आहे.
एखादा एखादा महिना जर नाही लावलं तर काय अडचण झाली तुला? मोरच्या महिन्यात लावू.
नाही ऐकता का नाही? झोप येते का तो माहिती ना.
मग तू दिवसा झोपायचा आहे.
मग मी झोपले होते आता शांत,
मला माहिती ना, मला लावलं झोप येते का?
पण मला लावावं लागते.
मागच्या हप्त्यामध्ये लावलं, आली का मला रातभर झोप? मी रातभर बसून राहिलो का नाही?
मग तुम्ही दिवसभर झो- झोप जा.
तू आहे ना लय श- शान नको, शान नको, तुला सांगतो.
मला नका सांगू. हा, तुम्ही बाहेर जाऊन झोप जा मग.
कोणतं?
हा,
मी बाहेर झोप नाही, मी कुठे झोप? घराचा मालक मी, घर मा बापाला माझे, तुझ्या बापाला काय पैसे नाही दिले ग- घर बांधायला.
मग मी लग्न करून आले का पळून आली? माझा काय अधिकार आहे का नाही याच्यावर?
मग आली लग्न करून का काय काय नवरा पडे तोच लग्न केलं, बस सगळ्या बाया मागे लागून आले.
त्यांचे नवरे असे नाही, बायकोच्या मनचं ऐकतात, बायकोच्या मनचं ऐकतात.
हा.
पण माझ्यासारखी बाई असला लाय का अडचण आहे?
अरे हा अडचण नाही, पण मी लावले मला झोप येत नाही.
आपण दोघं जाऊ, तिसरं कोणी आहे का?
हं?
तिसरं कोणी आहे का? आपण दोघं जाऊ ना.
दोघंच आहे, पण उलट जर नाही नाही लावलं ना मस्त झोप येते. लावलं ना झोप नाही येत. कोणी कोण पाहते तू कोण पाहते कोण.
मला लावल्याशी झोप येत नाही, तुम्ही काही करा. हा
तू ना जरा शांत बस ग.
नाही, नाही तर ना फार भांडी होते मग, अशानं भांडणं होतात आपले.
मी तुला फारकत द्यायला वेळ येणार नाही.
चला मग वकिलाकडं, मी बी फारकत देईल मला लाव.
म्हणजे म्हणजे एवढं मोठं टेपलं गेले का तू?
हा, मग माझं काय आहे का नाही?
एवढं मोठं टेपलं गेले तू आणि माझं काय नाही का?
मग माझं काही नाही का? तुमचंच ऐकायला आले महिन्यापासून मी.
माझं काय जीव नाही का?
माझं किती टाइम सांगितलं, मला लावल्या शेवत नाही. हा
लाव पुढच्या महिन्यासाठी.
नाही, एक महिना झाला, एक महिना झाला तुम्ही असं म्हणा.
हा. लावाय लावलं असतं मी. हा.
हे पण मग इथं दुखायला लागलं किती.
कंज
तुम्ही लात मारली का राती?
लावलं नाही म्हणू का?
मग
याला तू आहे ना भाऊ, फार वैताग दिलाय होतो मला.
तुम्हाला लावायचं का नाही? मी तुम्हाला शेवटचं विचारते आता.
बाबा महिनाभर तुम्ही लावू शकत नाही.
चला मग वकिलाकडे, मला नाही राहायचं. हा,
चाल, एवढी वकिलाचं मला जमते ती का?
तुम्हाला खर्च येतो काय?
हा.
खर्च येतो मग तुम्हाला बायकोची गरज नाही पडणार.
चाल वकिला कर. कळला? मला बायकोची गरज आहे मग.
मग चालेल वकिलाकडं, चला
मग आपला न्याय वकीलच मिटीन. मी वकील सांगन, वकील साहेब मला लावलं का झोप येत नाही आणि तिला लावलं सुद्धा झोप येत नाही.
हा
वकील काय निर्णय लावून तो लावेल.
वकिलाकडं तुम्ही तशी ऐकते नाही ना.
आणि मी काय होतो एका टायमाला मी नसतो, तुझं तुझं दुसरं कोण लावून घ्यायचं ना.
दुसरं कसं लावून घेऊ मी?
आणि मग गावामध्ये लोकांना घ्यायचं लावून.
नवरा कोण लावून घेईल?
मी ज्या दिवशी घरी नसतो ना त्या दिवशी तो अबाय वडात आट करू नको, तुला सांगतो बरं का.
चला.
तुला सांगतो वीस टाक कोटी पडतो शेवटच करीन मी.
घर लावून घे.
मोठं पाचशे ना तिथे.
घे घे- घे घर लावून.
हा चला.
तू तुला काय
चप्पल घालू द्या.
चप्पल घालले तर तशी चाल. बस ना आता. हो हो घोरपडे मॅडम.
काय?
गो- तुम्ही घोरपडे मॅडम ना?
अहो घोरपडे नाही, सदा घरफोडे.
मग सदा घरफोडे का?
हा घर पुढे असो का तोडे असो, आपलं काय करायचं?
मी ऐकलं ग- घोरपडे.
अहो माझं नाव किती फेमस आहे, सदा घरफोडे मॅडम.
हम्म, बाई तुमचं लय फेमस आहे ना नाव?
हा काय?
नाव
हा नाव, मग नाव फेमस आहे. काय समस्या आहे?
माझी माझी
समस्या नाही.
हा
आधी केवळ मांड, मग माय मांडीतो.
हा माझी समस्या अशी आहे की
हा
मांड मांड.
की मला लावल्याशिवाय झोप येत नाही.
काय?
लावल्याशिवाय झोप येत नाही आणि माझा नवरा काय लावत नाही.
मॅडम ब
तुला काय काय रोग आला तुला?
लावा लावा तरी लावती नाही.
तुला काय रोग झाला का मग लावायला?
मॅ- मॅडम मला लावलं झोपच येत नाही.
बायको करायच टायमाला बरी केली. हा
बरं जाऊन द्या आमचं तर तुम्ही लावून झोपात्या का बिगर लावून झोपात्या?
तुम्ही काय झोपत या?
मा सोड, मी घर फोडे ना. तू सांग, तू यायले केस घेऊन का मी येले?
आपण येईल हो ना.
मॅडम काय आलं?
हा इकडं कुठं
नाही खाली लांब येतो ना थोडं.
लांब बसा त्यांच्या. हा, लांब.
हा
मला लांब आहे बाई, जमतच नाही.
हा
हा यायला सर प्रॉब्लेम सदा प्रॉब्लेम येते यायला.
मी काय कायम लांबीत राहतो बाई तंगड.
काय? हा टंगडे लांबून. हा हम्म.
बरं मी काय म्हणतो मॅडम, ही माती मला रोज लावा.
हा
रोज लावलं तर काय खाऊ आहे? अगं पण मग काय रोज लावते का?
हा रोज लावित.
तू काय खाऊ आहे का?
अहो, महिन्यापासून लावलंच नाही ना.
काय बाबा काय झालं तुला?
मॅडम तुम्हाला खरं सांगू का,
हा ते काही एनर्जी गेली का काय?
अ, खाली बसा तिथं. इकडं कुठं?
लावून लावून आहे ना मला अंधार हे सुटले मॅडम परत.
हा?
मॅडम रोज लावून लावून आहे ना मला मला अंधार हे सुटला.
हा
पण बायको म्हणते लाव ना काय प्रॉब्लेम आहे एखाद.
अरे मग दा दवाखाने आहे, दवाखान्यात जायचं, सलाईन लावायचे दोन तीन.
बरं मी काय म्हणतो, दवाखाना प- खर्च करण्यापेक्षा जर नाही लावला ना मला लाईन नाही सुटत होती.
हा.
लावलं ना मग लावून लावून आहे ना बाई मला आहे ना फार अं, हात पाय गाळतो.
मग लग्न करायचं नाही ना एवढं जर लावायचं जीवावर येतं तर लग्न का
लग्न काय नाही करायचं? तुम्ही काय केलं मग?
म्हणजे
वकील साहेब तुम्ही काय केलं?
माल कुठे नवरा आहे, मी सोडून दिले.
तुम्ही सो- सोडून दिलं का नवरा?
हा
अहो, खाली बसा ना.
मग तुम्ही आता मोकळेच आहे का?
म्हणजे खाली पैसे बाबा
मोकळेच आहे ना?
खाली बसा.
मोकळाच म्हणजे काय आता उड्या मारतो काही
मग तुम्हाला नवरा नाही का?
नाही. काय करत माझ्या नवरा सांग, माझ्या नवरा सांग तुला काय करत?
मग काय करायचं तुम्हाला नवरा नाही तर?
तुला एक सांभाळता येईना आणि चालला दुसरी पाहायला.
तिला.
एकीलाच तो महिन्यापासून तिलाच तू पाहिना, तिलाच महिन्यापासून लईना, ती चाली इकडं आणि दुसरी कायला पाहतो अजून?
मॅडम तुम्ही म्हणता ते खरं आहे.
आणि मग तुला काय मुळात आहे का काय नेमका?
नाही.
तुला काही त्रास आहे का मुळाचा गिळाचाच काही?
अं, मॅडम मला मुळ्याचा तीन बार अटॅक येऊन गेला.
हा
अटॅक?
हा मा लोकांना छातीत अटॅक होतो, मला मुळ्याचा अटॅक आला होता.
मी तर पहिल्यांदा ऐकला असं मुळाचा अटॅक.
एवढी चुंबळ निघली एवढी.
एवढी नाही मग बरोबर तो काही डॉक्टर नाही, तो मुळ्यात उठू नाही तर काय
हं.
बस इथं खाली.
उठू इथं बस. मी वकील आहे, मी घर फोडी दे.
ओ मला सांगा.
हा सांग.
हो, सांगितले ना प्रॉब्लेम तुम्हाला ऐकायला येत नाही का?
तो काय
मी जाऊ.
ऐकायला येत नाही का तुम्हाला?
काय तो
लावल्याशी झोप येत नाही.
अगं मग आता आता तेच मुळात, पण त्याचं मुळात उठत ना, मग कसं लाय
त्यानं महिन्यापासून लावलं नाही. त्याला मुलाचा काही संबंधच नाही ना.
मॅडम मग तुम्ही के-
हो केस होती.
तुमचे? काय तुम्ही मागच्या हप्त्यात आले होते ना?
हा हा माझी घरी फारकत घ्यायची बायकोशी.
ओ तुम्ही थांबा, माझी प्रॉब्लेम लई मोठी आहे. ई.
अहो आता फारकत घेऊन कुठं जायचंय तुम्हाला? वय झालं.
नाही नाही नाही, ती जमतच नाही, ती करून देत नाही.
हा तुम्ही बसाव खाली,
अहो त्यांचं बरोबर आहे,
हा
तुम्ही खाली बसा.
त्यांना फारकत देऊन त्यांना मोकळं करून द्या ना.
हो
हा
त्यांना जाते
कुठं कुठं जायचंय?
मॅडम, त्यांना द्या मोकळं करून,
कुठं जायचं त्यांना?
नाही नाही, आम्हाला दुसरी पाहिले मी संबंध.
त्यांना सरळ जाते आता खाली.
हा पाय या वयात
हम्म.
बाबा तोंडात दात नाही राहिले काय तुम्ही?
नाही नाही नाही, आहे आहे.
काय काय कारण आहे फारकत?
करून देत नाही ना, करून देत नाही ती.
हा
हे पा करून देत नाही आणि लावल्याशी झोप येत नाही.
अहो, हे काय केस झाले का असे? हे कारण झाले का?
नाही नाही नाही, करूनच देत नाही ती, त्याच्यामुळे ती.
काय करून देत नाही?
अहो तुझं या वयात आता कुठे करून दे सदा सदा.
हा अहो करून देत नाही म्हणजे मी वैतागलो दोन तीन वर्षापासून.
अहो काका, पण तुमचं वय राहिलं काका
तीन वर्षापासून केलंच नाही.
हा हा.
उठतं का
मग
म्हणजे?
या वयात?
हा काय चालू राहिले तुम्ही? काय वकील बाई काय दिसतं का नाही?
डोकं डोकं उठतं का मग?
नाही नाही, नाही, लय उठत
मनावर असंच आहे चावनट.
बरं हा, मॅडम तुमचं नाव नाव काय म्हणले?
इथं कुठे काय गप्पा चालल्या तुमच्या?
गरफोडे
सदा घर फोडे.
घरफोडे.
बाई तुम्ही कि- किती ठेवले हो?
काय
तुम्ही किती ठेवले जेसीबी?
काय ठेवले? जेसीबी तीन आहे आणि एक आयुष्य घेतला आता. काय भानगड?
नाही तुम्ही घर फोडे ना म्हणलं जेसीबी ना घर फोडते ना वाटतं.
हा नाही नाही तसं नाही, नाव मा घर फोडे,
मग आ- घर फोड
यांना रोज नाव कामाला जे शिकले
सदा घर फोडे म्हणजे.
सदा
बरं आमची केस घ्या ना, यांची आटपली का?
हा सांग
नाही अहो, आमच्या तर अजून लांबेलच नाही मावाला.
नाही आटपली. तुम्ही थांबा तोंड.
नाही.
माझं तिथे अजून तिथे लांबून राहिले अजून. मी जर लांबवलं ना तुम्ही डायरेक्ट तोंडात बोट घालसाल.
यांना विचारायला लावता का नाही?
बरं तो जमत का लावायला?
बरं मी काय म्हणतो बाई मॅडम,
हा
अहो ही अशी काय बसली ती वकील आहे, वकील बायको नाही वकील.
मुळ्यात उठेल ना.
मुळे गेले.
हा बरं जाऊ दे.
बरं मॅडम आता माय काय चूक आहे?
बरं तू लावायला जमत का?
हा?
लावायला जमन का?
तू मला लावाय जमत पण मला लावाय इंटरेस्ट नाही, मला
जमत लावायचं काही प्रॉब्लेम त्याला.
आणि मग
लावलं झोप येत नाही मॅडम.
मला इंटरेस्ट आहे ना.
आणि मग काय इंटरेस्ट आहे?
एक काम करू का, तुमच्या घरी एक एक दिवस लावायला?
हा काय
घरीच नाही लावते तिकडे कोण लावा लावणार आहे?
तू काय अक्कल बिक्कल आहे का नाही बोलायची पद्धत?
नाही तुम्हाला लावू नाही ना, येईन मा माझ्या घरी लिहून.
आम्हाला नाही गरज लावायची.
तू नवरा नाही लावतो ना मग मी
तू काय मार खायचं का तुला? बोल का माणसं बाहेरची?
क- कशामुळं कशामुळं म्हणजे तुमच्या हातामध्ये पेन दिला मग तुम्ही क- क- तुम्ही क- काय कायदा लिवायचं काय
मग काय बोल राहिला? घरी त्या बायको लाव तिकडे काय लावायचं तुला? हा बस खाली.
याला बांधून टाका काय ते पलंगावर सद.
हे दारू बिरू पितो का?
हा
हा त्याच्यामुळे तो असं बोलतो. आता प्यायला दिसतो मला.
हा हा
दारू पितो, मारहाण करतो. हा त्याला त्रास आहे, दारू पितो.
बरं मी काय म्हणतो मॅडम, ओ ओ ओ मॅडम
हे पाहिजे मारलं मग नाक सुजलं तुमचं लागलं.
आहे थांब, मारहाण करतो. पुढं याच्या प्रॉपर्टी काय आहे?
हा मारलं रात्री मला, हे नाक सुजलं. काहीच नाही घराचे फक्त.
मग काय पाहून दिलं आई बापाने याला?
हा
आमचं प्रेम होतं, प्रेम.
याच्या संग
हा
मॅडम मॅडम पुतळा पाहून दिले तिला, पुतळा, सोन्याचा पुतळा.
काय तू खाली बस. काय पुतळा?
ए खाली बैस.
दारूचा पुतळा.
काय पुतळा आहे ए,
तो मुळ्यात पाय आधी पुतळा आहे सोन्याचा.
बरं मी काय म्हणतो मॅडम, समजा
हा
बरं जाऊ द्या, यांना प्रॉब्लेम आहे, मग यांना तोंडावर घेऊन झोपाय काय होते लाव.
चला फी फी बे फी द्या पाच हजार तुम्ही
हा
ओ केस सॉल्व करा आमची.
पाच हजार तू. मी करते, मी आता लिहून घेऊ राहिले.
बरं आपली पहा आधी घ्या आपली.
हा बोला तुमचं काय?
बरं बरं जाऊ दे बाई, ते मरू दे, जाऊ दे.
आम्हाला आहे ना फारकत घे.
मग
तुम्ही आम्हाला करून द्या, द्या आम्हाला करून, चला मोकळं.
अरे बाबा तू खाली बस ना तिथं. काय करून द्यायचं? मोकळा करायचं ना? हा पैसे पैसे लागते ना, असं लगेच मोकळा नाही होत ते.
बाई ओ बाई बाई तुम्ही समजा करून द्यायचे किती पैसे घेताय?
करायच टायमाला कसं गोड लागत. हा काय करून द्यायचं म्हणजे?
मोकळं आमचं.
सांगितलं ना पाच हजार रुपये.
म्हणजे लगेच फारकत आहे ना मग त्याला.
अ फार कधी नाही, केस तर
मग
ए घेऊन टाक फारकत, ए घेऊन टाक फारकत, मी करतो तुला.
सॉल्व करा. आणि नवरा मला,
हा
अरे बाबा तुला दात येतं का? झालं तुला तर मस्त जायचं चार दिवसाला, मला काय म्हणतो?
पाय इथं लिहितं जमला तू पाय तो
हा अरे
मला जमाना तू कुठून लावणारच मला?
अरे भाऊ
मला मी लय पक्का आहे लावायला.
घ्यायचे का फारकती मग?
नको तू नको मला नाही फार कधी नका, आमची केस सॉल्व करा ना.
हा आहे ना आहे ना, तुला काहीच कमी नाही करणार.
नाही नाही तर चांगला म्हातारा आहे, पैसे बिशे वाला दिसतो, कडक कपडे टोपी आहे.
हा
हा
नाही नाही हे हेच मला बरं आहे.
हे
का होत आहे तुम्ही आमचं निकाल लावायला आले का लग्न लावायला आले?
मग तुला लावायला जमत नाही ना, मग ते लावून राहिले तर लावू दे ना.
हा मी लावतो ना.
मला त्यांचं नाही लावायचं ना, मला यांचंच लावायचंय.
तो पाय असं उठतो बसतो.
हा
तुम्ही बसा.
हे काय आहे माणसं आहे काय नाही, कस काय राहिली बाई तू याच्या हाताखाली?
बाई
असंच आहे बाई घरी.
माझ्यासारखी तास सोडला असता.
हो बाई, तुम्हाला खरं सांगू का मॅडम, मला वाचन करता येत नाही, मला उभे ना खूप करता येते.
हा
बरं आपली ना अ
काय?
बोल
आपली ती नोटीस पाठवा आणि अशी एखादी बाई असली तर मला कळवा, लगेच लग्न करीन मी.
हा
तुम्ही.
तुला कोण भेटणार आहे? कोणीच नाही भेटणार तुला.
ए थांब रे,
ओ काका,
तू जाय घरी.
पैसा पैशासाठी.
ओ काका, ओ काका ऐका ना,
काका तुमच्याकडे पैसा आहे ना, मग
हा
ओ तुम्हाला लग्न करायचंय ना
मी देते करून तुमचं.
हा अशी बाई पाहून द्या, सकाळ संध्याकाळ करून दिलं पाहिजे.
हा
वय आहे काही दोन टाइम करायला.
दोन टाइम तुम्ही फक्त पैसा लोटा, मी तुमची जुगाड लावून देते.
हा हा दोन टाईम. हा लागेल तेवढं घ्या.
हा
आता गवतावानी पैसा आहे आपल्याकड,
तुमच्याकडे बाया बी आहे का?
हा गवता
गवतावानी.
तुम्ही एक काम करता का?
नाही का?
हा
हो तुम्ही ना
उपटलं की दिलं.
हा
बघा, तुम्ही ना कुत्र्याचे बचळ बसून जाणार लागतं.
काय बचाळा बचाळ्याचं काम नाही, बचाळ्याचं नाही.
अहो त्यांच्याकडे पैसा किती आहे? गवतावानी गवतावानी तसं पण गवतावानी जिकडं पाहिजे तिकडं गवतच गवत, पैसाच
हा गवतावानी पैसा आहे आपल्याकडं.
पैसाच पैसा.
हा एका दिवसात सोन्याचे दात बसवीन मी.
पैसा. वा
हो बाई आमचं करा ना,
थांब.
बाबा तुला काय नेमकं काय तारास मला ती एक कळा ना.
आमचं करा ना स्वाल.
इकडं बस ना असं लांब.
नाही हो ते मला गादी सवय नाही.
बरं आज एखादं स्थळ आहे का एखादी फारकत होईल?
अरे बाबा थांब ना बाबा, म्हातारा झालं काय बाई बाबा याडे.
बा आमचं होऊ द्या ना.
अरे बाबा काय आहे असं काय करतो?
करा ना आमचं, करा ना काम, करा ना.
हात काढ तिकडे बस, तू बस तिकडं. अच्छा बर फी भर पाच हजार. ए बाई तू काढ पाच.
मी काढलेच, आम्ही काढलेच नाही.
हा हम्म.
मी काय म्हणतो, देऊ का आतमध्ये टाकून तुमचं टाकून देऊ का आतमध्ये पैसे
काय काय हे- याला मार.
फोन पे फोन पे फोन पे.
फोन पे मारतो का? हा, बरं फोन पे मार. पाच हजार. आणि बाई तू काढ पाच.
अ, ते आम्ही दोघे कसं ना.
आमचं घ्या ना अडीच अडीच करून.
अडीच अडीच नाही, पाच पाच लागतील. ते बाबा सुद्धा पाच घेणार आहे मी.
अ मी संध्याकाळी काढीन.
नाही नाही, मी सहा देतो.
हा.
अ एक काम करा, मी तुम्हाला दहा देते मा काढू संध्याकाळी.
लागलं तर आपलं लगेच काम झालं पाहिजे. संध्याकाळी ए आज काही
संध्याकाळी नाही लागत मला.
ऐ नको येड्यावानी करू.
संध्याकाळी निघायचं काही.
मी काय म्हणतो बाई, तुम्ही तुम्ही शहाण्या सुटते ना, तिच्या का आताच लगेच त्या बरे बीपीएडचं पान काढा लगेच.
हा, हात तिकडे घ्या. हा. काय आला? काय काढच का डोक्यात आहे का बाबा का लहान?
पैसे पैसे.
अहो अहो तिची ती बॅग आहे ना परस, तिची चावी हारली.
इथं पैसे लागत आहे मला. हा हा हा.
हा, मी पैसे आणतो.
काय बाय बस खाली.
हा.
का पैसे का मग?
मी काढून आणतो पैसे.
तुम्ही जर बिलेट दिले ना ती आता खापा खापा काढून देऊ.
हम्म.
ओ मी पैसे काढून आणतो, मी केस फाईल करा. दोन मिनिटं, दोनच मिनिटं.
ए कुठे कुठे जाती?
बाबा तुमच्याकडे आहे का पैसे?
हा, ल- लगेच फोन पे माहिती मी.
हा मग काय आता या बाई येरी बेवडा आहे, हिची बायको चांगली आहे.
हा, तुम्हाला आहे ना लागलं आहे बा एखादी फारकतीची वयला असेल ना मला द्या.
इकडून फार कधी घेते. हं. अहो हीच करते ना मी.
तुम्हाला आहे बा वीस हजार देतो.
मी काय म्हणते, ही पटते का तुम्हाला?
हा ही हा ही पटत ही हा हा चालेल चालेल.
मी हीच फारकती करून देते मी तुम्हाला. तू बाई आता असत तुला
हा
हात धरून हात धरून.
लावायचं जमत नाही ना, ते असले का लगेच काम होतं.
हे बा ए हे
याची पण लगेच फारकत.
ओ मॅडम, ओ मॅडम,
बा
अ फारकत नाही घ्यायची मला.
हो हो ते पैसे कमी मॅडम, ते पैसे कमी झाले.
हा.
व्यवस्थित झाले का शिक्षण झाले?
म्हणजे
ती काय म्हणते, मला लावलं झोप येत नाही, मला लावलं झोप येत नाही.
हा.
हा
अरे पण काय लावायचं तुम्ही ते कळालं ना.
ऐकून या बरं, आम्ही माणसं गरीब, आम्हाला बिल येतं महिन्याला सहाशे रुपये.
हं. हा.
त्याच्यामुळे आम्ही काय करतो, जेवणापुरते लाईट लावतो आणि जेवण झालं का लाईट बंद करून टाकतो.
मग तुला काय वाटतं रात्रभर लावायचं?
हा, मग झोप येत नाही, मग भीती वाटते.
हा, मग बिल भरा ना, एवढं काय टेन्शन घ्यायचं त्याच्यात?
अहो, तिला बल्ब लावल्याशिवाय झोप येत नाही आणि मला बल्ब लावला का माझ्या तोंड मुरकुट्याचं बंद का मला ती झोप येत नाही. याच्यात नेमकं हा.
अरे असं आहे का?
हम्म, तू काय समजलं?
मग याच्यावर लगेच फार कधीच काय विषय आलाय आता?
हा नाही नाही, मी महिन्यापासून म्हणते लाव लाव लावते नाही ती घरात बल्ब.
अहो मग तुम्ही लहान आता गरमाटाचे दिवस आहे.
अहो लावले मला झोप येत नाही मॅडम.
मग यायला बाहेर जायचं का झोपायला?
बरं मॅडम तुम्ही एक दिवस मुक्कामी चला माग, तुम्हाला कळन नक्की काय.
हे बाबा हात तिकडे घे. मुक्काम म्हणजे
मुक्कामी चला
मला काय नाही मुक्कामी, तुझीच बायको पाय ना
तुम्ही आमच्या
ए
तू.
तुम्ही आमच्या तुमच्या मध्ये झोपून पहा,
मी येतो बाबा लागलं तर.
हा
ए
आय
आमच्या मध्ये झोपून पहा.
ए मी येतो मुक्कामी.
हे काय मध्ये पाहिजे?
हा यांना न्या,
नको बाबा, तू तू जाय तिकडे.
हा हा
यांना दोघांच्या मध्ये झोपा तुम्ही.
मी
मला घरी बायको करून देत नाही, मी येतो.
मी बी तुला करून देत नाही.
हा अरे
काय आमचं काय चावडी काय कोणी यायचं जेवाय बसायचं.
काय
हाय तुम्ही निघा बरं आता, चला. काय केस आहे तुमच्या काय नाही.
ओ मॅडम, द्या पैसे, द्या पैसे मला.
हाय हे पैसे.
हा
तुमचे.
तुमची म्हातारी काय करून देत नाही?
अहो
म्हातारी करून देत नाही. हा पुढं
हा जेवण खावण स्वयंपाक करीत नाही ती.
मग त्याच्यावरून फार कधी घ्यायची.
हा मग काय करणार आहे?
अहो, तुम्ही एवढे चांगले दिसते, तुम्ही करायचं ना मग.
म्हाताऱ्यानं लगेच.
काय
हा भाजी चिरायची, पोळ्याचं पीठ मळायचं.
आपल्याला ते जमत नाही ना मला ती.
हो मॅडम जाऊ दे, तुमचा नवरा करतो ना.
अहो, मला कुठे नवरा आहे? या बेवड्याला घेऊन जाय का बाई तो?
नवरा नाही.
बाई मोकळीच आहे का तू?
हा
हा एक ठिकाणी मागणं करते का?
चला ते मॅडम कोण आपली केस काय सॉल्व होत नाही,
ए जाय नाही धामाला इथं नवरा पाहिजे.
हे
केस सॉल्व होत नाही.
यायला पाहिलं की तिकडं त्यांनी ए हे असं काय करतो?
बर
पाहिलं काय असं याला मार खायचं का नो? उचलायला पाहिजे नाही तिकडं. चले.
जाय का रे? ए ए माझी केस राहिली.
अय बाबा, अय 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 काय आहे?
ए ए थांब, माझी केस राहिली, जाय.
पक्क दारुडे हे. ते तर मला घेऊन चालला होता.
लय चक्रम दिसतो हा.
हो काका, मी काय म्हणते तुम्हाला, तुम्ही आता म्हातारे झाले की नाही?
हम्म.
तुमची बायको पण म्हातारी झाली ना.
नाही नाही, पण करावंच लागेल ना.
थोडंफार समजून घ्यायचं, चालूच राहते घरातल्या गोष्टी.
नाही नाही,
थोडं तुम्ही हातभार लावायचा,
काय का मला काही जमत नाही ना.
दोघा मिळून करायचं, कारण एवढ्या एवढ्या गोष्टी फार कधी घ्यायच्या.
बरं, तिला उद्या घेऊन येतो मी ऑफिसमध्ये.
हा चालेल, मी समजून सांग समजून सांगत मी.
तिला सांगा, हा समजून सांगा.
चालेल, मी काय म्हणते, एक टाइम तुम्ही करा, एक टाइम त्या करतील.
नाही तर मला हां. बरं बरं, तिला घेऊन येतो उद्या मग.
हा चालेल, तुम्ही घेऊन या, मी समजून सांगते.
हां.
तर कशाला आता या वयात फार मा जरी नाव सदा घर पडे ना, पण मी घर कोणाच्याच मोडीत नाही, मी जोडीते.
हां, बरं बरं, जाऊ दे आता, तिथे तिला घेऊनच येतो उद्या तुमच्याकडे.
हा या घेऊन या. हा चालेल चालेल चालेल.
हां, तेवढं करून द्या तुम्ही.
हा पण तुम्ही समजून घ्या थोडंफार.
हा हा हा.
काय लोक आहे, मुखात दात नाही, लगेच फार कधी घ्यायची आणि दुसरी बायको करायची. ती एक तर बेवडच होतं, कशी काय त्याची बायको त्याला सांभाळायची तेच कळा. ते तर बार लागे मला नवरा पाहायला लागलो होतं इथंच. चला एक माग नाही ना, असं असं काय करत होतं काय माहिती. बरं झालं गेला डोक्याला ताण.